देवेंद्र फडणवीस साहेब आम्ही वागायचं कसं हे तरी सांगा रामराजे नाईक निंबाळकर यांनी थेट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारला सवाल सत्यत असूनही आम्हाला फल्टरमध्ये मिळतोय भाऊ रामराजे नाईक निंबाळकर यांनी कार्यकर्त्यांसमोर व्यक्त केली खंत सत्यत असूनही आमच्याशी असंच वागायचं असेल तर तुतारी वाजवायला वेळ लागणार नाही रामराजे नाईक निंबाळकर यांचा महायुतीतील नेत्यांना इशारा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माडा मतदारसंघात भाजपने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी देऊ नये यासाठी आग्रही असलेल्या रामराजे नाईक निंबाळकर यांनी मोठा गौप्यस्फोट केलाय आम्ही सत्तेत असतानाही आम्हाला फलटणमध्ये दुधाभाव मिळतोय तर सत्तेचा गैरवापर करत भाजपचे माजी खासदार आणि आमदार हे आमच्या कार्यकर्त्यांना पोलिसांच्या माध्यमातून त्रास देत असल्यानं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आम्ही वागायच तरी कसं असा प्रश्न आमच्या समोर पडला आहे त्यामुळे याचं उत्तर आता तुम्हीच द्या असं जाहीर मत फलटणचे नेते रामराजे नाईक निंबाळकर यांनी आज फलटणच्या बंगल्यावर रामराजे नाईक निंबाळकर यांनी आपल्या कार्यकर्त्यांची बैठक बोलावली होती सातत्यानं फलटणमधील कार्यकर्त्यांवर होत असलेला अन्याय आणि त्यांना होत असलेला त्रास पाहता त्यांनी आज आपली स्पष्ट भूमिका मांडली आम्ही राष्ट्रवादी अजित पवार गटातच आहोत आम्ही कोणताही दुसरा मार्ग स्वीकारणार नाही मात्र आम्ही सत्तेतील कार्यक्रमाला जायचं की नाही याचा निर्णय आम्हाला कार्यकर्त्यांना विचारात घेऊनच घ्यावा लागेल अशी देखील भूमिका त्यांनी यावेळेला बोलताना मांडली आहे चिन्ह अजित पवार साहेब हे दोन तारखेला आपल्याकडे येणार बोलणार आहे आणि मीडियाच्या समोर बोलतोय मला जाणीव आहे माझी जर समजत असते की जास्त कार्यकर्ते आले असते तर जास्त जे तुमच्या डोक्यात संभ्रम येतात असे हा आपल्याला दूर करता येऊ हा कार्यक्रम आला हा पक्षाचा कार्यक्रम आहे आणि आज तरी आजच्या घटकेला तरी आपण त्या पक्षात आहोत खासदार गेला काय झालं हे मी देवेंद्र फडणवीस साहेब माजी खासदार आणि जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे स्वतःला सर्व सर्व मानणारे मानचे आमदार यांच्या समोर बसून त्यांना मी सांगितलं होतं की आम्हाला हे काम करता येणार नाही त्याची कारण ही खालील आहेत वैयक्तिक मला माझ्या आई वडिलांच्या बद्दल बोललेलं सहन होणार नाही मी एक वेगळा सरण सोडील ज्यांनी अशा प्रकारचे उद्धार काढले त्यांच्या स्टेजवर मी बसणार नाही हे जाहीर मी त्यांना सांगितलं कारण मागे लपवून मागे राहून आपण कुठल्याही खासदारकीला काम केलेलं नाहीये भारतीय जनता पार्टीचं सर्वश्रेष्ठ नेतृत्व आत्ताचे उपमुख्यमंत्री देवेंद्र यांना मी हे सांगून चितनं उठतो अरे खरं काय झालं आता खोलवर मी विचार करणार नाही आहे आणि बोलणारही नाही आणि घटना घडून गेलेली आहे त्याचा पराभव झालेला आहे इतकं तर त्यांना खात्री होती आणि इतकं जर कामाचा माझे खासदार गवगवा करत होते की मी पाणी आणलं देवघर आणलं फलाणं आणलं तबोक आणलं हे आणलं ते आणलं मोदीपेक्षा मी जास्त पैसे खर्च केले जीपर्यंत त्यांची मदत गेली होती करमाळ्यात एक्केचाळीस हजाराचा लीड पडला कसा माड्यात एक्कावन्न हजाराचा लीड पडला कसा आज टिमकी वाजवत जे जे फिरत आहेत ते अठरा हजाराचा लीड फडतणला मिळाला जास्त मी बोलणार नाही कारण आपल्याला ते सिद्ध करता येणार नाही पण शेवटच्या दोन दिवसात काय काय झालं हे गावातल्या प्रत्येकाला माहिती आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना मी हेही चार वेळा जाऊन सांगितलं होतं की आपल्या नावाखाली या जिल्ह्याचं पोलीस प्रशासन या जिल्ह्याचं रेव्हेन्यू प्रशासन हे आम्हाला साथ देत नाही आम्ही सत्तेत आहे का बाहेर आहे हे आमच्या कर कार्यकर्त्याला कळत नाही आम्हाला त्याची उत्तरं देता येत नाही ते मी घेत सांगितलं होतं मला म्हणाले होते की तसं काही नाही वगैरे होती तुमच्या मनात ज्या शंका आहेत या आम्हाला न कळण्यात पण तीस वर्षात राजकारण कळत नाही असं काही नाही येतात रोज होणारा त्रास हे संपला की पहिले आता दहा तरी केसेस पोलीसच्या असतील आत्ता मी घरी गेलो ते सुरूच आहे त्यामुळे माझं म्हणणं असं आहे की हा पक्षाने घेतलेला कार्यक्रम आहे आजी दादा ना परवा आपल्यातले काही फुटल्यानंतर मी डायरेक्ट फोन केला होता की दादा आम्ही काय करायचं हे आम्हाला निश्चित सांगा ज्यांना जायचं आहे त्यांनी गेले तर आमची हरकत नाही ना त्यांना पद द्यायचं काय कारण पद द्यायचं कारण काय भारतीय जनता पार्टीचा कामगार मंत्री येऊन सरकारी योजना इकडं राबवतो आणि जर आपल्या लोकांना की ज्यांचं रजिस्ट्रेशन ते काही इमारतीचे कामगार काय ते आपलंच रजिस्ट्रेशन जास्त बोलवतच नसेल उलट कमीची इन्क्वायरी लावून जर जाणार असतील तर आम्ही वागायचं कसं हे मी आत्ता आपली भावना आहे ती त्यांच्या कानावर आणणार माझं स्वतःचं म्हणणं असं आहे की त्यांनी हे काढायचं का नाही हा निर्णय माझ्यावर सोडा की आत्ता काढायचं का दादाची वेगळी वेळ घेऊन आपण काढायचं हे ठरू दादाने पक्ष म्हणून आपल्याला आदेश दिलेला आहे महिलांचा कार्यक्रम हा त्यांनी केलेला नाही आहे दादांनी मला सांगितलं होतं की तुम्ही रामराजे काळजी करू नका जे काय वातावरण आहे ते मी अर्थ खात्यातलं बदलून घेऊन महिलांना न्याय देण्याचा प्रयत्न करणारे वगैरे वगैरे तो कार्यक्रम त्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे आपल्याला आपल्या अडचणी महत्त्वाच्या आहेत इथं डायरेक्ट काल रात्री दहा वाजता मला कळलं आहे की माझे खासदार निसर्ग हॉटेलमध्ये बसून दोन दिवसापूर्वी आपला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा पहिला यादीत येणारे हे सांगून गेलेले मग आपण युतीत राहायचं का नाही आहे ते कोण ठरवणार हो ते देवेंद्र फडणवीसच्या वर गेलेत का भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा ही वेगळी आहे विदर्भातली वेगळी आहे देवेंद्रची वेगळी आहे असं काही आहे का त्या सगळ्याचा ओहापोह मी दहाला सांगणार आहे की आम्हाला उद्या तुमचे कार्यक्रम ऑफिशियली जे संपले ऑफिशियली त्यांचे कार्यक्रम काय महिला लाडकी बहीण कामगार तिथं आपल्याला कमी बोलता येईल आणि फक्त कार्यकर्त्यांनी तुम्ही आम्हाला एक अर्धा तास पाऊन तास द्या तिथं तुम्हाला बोलायची संधी मिळेल असं जर असेल तर उद्याचा कार्यक्रम घ्या नाही तर आमची लोकं येतील की नाही हे आम्हाला सांगता येईल नाही